लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं. महाराष्ट्रात पाच टप्प्यात होणार मतदान, केंद्रीय निवडणूक आयोगाकडून तारखा जाहीर. संपूर्ण देशभरात लोकसभा निवडणुकीची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. गल्लीपासून दिल्लीपर्यंत या निवडणुकीच्या चर्चांना उधाण आलं होतं. लोकसभा निवडणुकीचं बिगुल कधी वाजणार असा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. परंतु केंद्रीय निवडणूक आयोगाने आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीची तारीख जाहीर केली. देशात सात टप्प्यात लोकसभा निवडणुका होणार आहेत. एकोणीस एप्रिलला पहिला टप्पा, सव्वीस एप्रिलला दुसरा टप्पा, सात मे तिसरा, चौथा टप्पा तेरा मे, पाचवा टप्पा वीस मे, सहावा टप्पा पंचवीस मे, सातवा टप्पा एक जूनला होणार आहे. तर महाराष्ट्रात पहिल्या टप पाच टप्प्यात लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. चार जूनला लोकसभा निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार म्हणाले, लोकसभा निवडणुकीसाठी आम्ही तयार आहोत. आगामी निवडणुकीत जास्तीत जास्त मतदारांनी मतदान करावं. जगातील महत्त्वाच्या देशात दोन हजार चोवीसची निवडणूक होणार आहे. जगातील सर्वात मोठी आणि जिवंत लोकशाही आहे. सोळा जूनला लोकसभेचा कार्यकाळ संपणार आहे. देशात सत्त्याण्णव कोटीहून अधिक नोंदणीकृत मतदार आहेत. दोन वर्षापासून निवडणुकीची चर्चा सुरू आहे. जवळपास आठशे जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे. काही अपवाद वगळता अकरा राज्यातल्या निवडणुका शांतपणे पार पडलेल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.